नमो नमो जय नमो शिवाय, नमो नमो जय नमो शिवाय। करते हैं कमाल शंकर। नमो नमो जय नमो शिवाय, नमो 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 शिवाय शिवाय। चले था शंकर कथा सुनाने, अमरनाथ का राज बताने। चले था शंकर कथा सुनाने, अमरनाथ का राज बताने। पंच रतन को त्याग के अपने, पंच रतन को त्याग के अपने, पार्वती को भेद बताने। कथा को सुनकर अमर हो गया एक जोड़ा कबूतर का। आज भी उड़ते अमरनाथ में रूप है गौरी शंकर का। नमो नमो जय नमो शिवाय, नमो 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 शिवाय शिवाय। विस्तार कर दिया जो लेख शिवा ने, अमरनाथ की हवा पहाड़ी और गुफा में। विस्तार कर दिया जो लेख शिवा ने, अमरनाथ की हवा पहाड़ी और गुफा में। दिव्य लोक की दिव्य दिशाएं जपती रहती नमो शिवाय।
या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आला, तो देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर या ठिकाणी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाआरती करण्यात आली. भगवंताला या महादेवाला साकडं घालण्यात आलं. आणि आता रात्री दहा आठ ते रात्री आठ वाजता बालाजी मंदिर रथगल्लीतून भगवान बालाजी महाराज श्री व्यंकट बालाजी भगवान रथामध्ये विराजमान होऊन या शिवजींच्या भेटीसाठी मोठ्या उत्साहाने वाजत गाजत या ठिकाणी येणार आहेत. आपण या मंदिराच्या या जीर्णोद्धारासाठी दिली आहे, आम्ही त्यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सत्संग महिला बहिणी मंडळाचे जे अध्यक्ष असतात त्या प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील त्यांनी या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि आमच्या विनंतीला मान देऊन भजनाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी केला. मी सर्व मान्यवरांचं महादेव सेवा समितीच्या वतीने हृदयापासून स्वागत करतो. या ठिकाणी हे जी फुलं आहेत, फुले देखील फुलं असतील, छप्पन भोगचा कार्यक्रम असेल, हा छप्पन भोग आम्हाला देवेंद्र भाऊ आगरकर यांच्याकडनं प्राप्त होत असतो प्रतिवर्षी. आणि फुलांचे आरास आहे याच्यात तर आमचे तरुण कार्यकर्ते आम्हाला या ठिकाणी मदत करत असतात, त्यांचं देखील आम्ही हृदयापासून आभार व्यक्त करतो. ज्या ज्या देणगीदारांनी ज्ञात अज्ञात ज्यांचं काही आमच्याकडून अजाणतेने नाव राहून गेलं, सर्वांचे मी या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. आणि मी
जगज्जालपालं गजत्कण्ठमालं शरच्चन्द्रभालं महादैत्यकालं नभोनीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेऽहं भजेऽहम्। सदाम्भोधिवासं गलत्पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्यभासं गदाचक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्त्रं भजेऽहं भजेऽहम्। रमाकण्ठहारं श्रुतिव्रातसारं जलान्तर्विहारं धरावारहारं चिदानन्दरूपं मनोज्ञस्वरूपं धृतानेकरूपं भजेऽहं भजेऽहम्। लोकैकसेतुं भजेऽहं भजेऽहं भजेऽहम्। कृताम्नायगानं खरादिशयानं विमुक्तेर्निदानं हरारातिमानं स्वभक्तानुकूलं जगद्वृक्षमूलं निरस्तार्थशूलं भजेऽहं समस्तामरेशं विरेफाभकेशं जगद्वैम्बलेशं हृदाकाशदेशं सदा दिव्यदेहं विमुक्ताखिलेहं सुवैकुण्ठगेहं भजेऽहं भजेऽहम्। सुरालीबलिष्ठं त्रिलोकीवरिष्ठं गुरूणां।
शम्भो महादेव सदाशिव अम्बुजनयना नारायण। शम्भो महादेव सदाशिव अम्बुजनयना नारायण। हर ॐ हर ॐ सदाशिव हरि ॐ हरि ॐ नारायण। हर ॐ हर ॐ सदाशिव हरि ॐ हरि ॐ नारायण। पन्नगभूषण सदाशिव पन्नगशयन नारायण। पन्नगभूषण सदाशिव पन्नगशयन नारायण। कैलासवासा सदाशिव वैकुण्ठवासा नारायण। कैलासवासा सदाशिव वैकुण्ठवासा नारायण।
हरिहर भगवान की।
पार्वती रमणा सदाशिव पापविमोचन नारायण।
आत्मा रामानंद रमण, आत्मा रामानंद रमण, अच्युत केशव हरिनारायण, अच्युत केशव हरिनारायण. भवभयहरण वन्दित चरण, भवभयहरण वन्दित चरण, रघुकुलभूषण राजीवलोचन, रघुकुलभूषण राजीवलोचन, आदिनारायण अनन्तशयन, आदिनारायण अनन्तशयन, सच्चिदानन्द सत्यनारायण, सच्चिदानन्द सत्यनारायण, आत्मा रामानन्द रमण, आत्मा राम आनन्द रमण. आत्मा रामानन्द रमण, आत्मा रामानन्द रमण, अच्युत केशव हरिनारायण, अच्युत.
विकी भाऊ मिश्रा यांनी करावं मी अशी विनंती करतो त्यांना.
त्यानंतर इथे आपल्याला आज आम्ही हा जो एवढा मोठा आपला जो उत्सव झालेला आहे यासाठी बऱ्याच लोकांचं आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे. त्यासाठी मध्ये जी सजावट झेंडूची केलेली आहे त्यासाठी प्रतीक माळू माळी, चंद्रशेखर पाटील, मयूर येवले, संजयजी कलंत्री आणि आमच्या या मंदिरामध्ये नित्य सेवा देणाऱ्या गुरुवाजी यांच्याकडून आज फुलांची सजावट आपल्याला मिळाली. त्यांचा आम्ही महादेव सेवा समितीतर्फे आभार व्यक्त करतो. आतिषबाजी फटाके, फटाक्यांचा जो जल्लोष बाहेर होईल आता थोड्या वेळात आणखी होईल, खूप तो मोठ्या आरती चालू आली की मोठ्या प्रमाणात होईलच. तर ते सुभाषजी टागे आम्हाला दरवर्षी इथे फटाके पुरवत असतात, त्यांचा इथे महादेव सेवा समितीतर्फे आभार आभार व्यक्त करतो. छप्पन भोग आपण संध्याकाळी बघितला, देवेंद्रजी आगारकर यांच्याकडून आपल्याला छप्पन भोगचा नैवेद्य त्यांनी आज इथे महादेवाला दाखवला होता, त्यांचेही महादेव सेवा समितीतर्फे आम्ही आभार व्यक्त करतो. दिव्यांसाठी तेल लक्ष्मीकांत मुंदडा, अनिलजी गुप्ता, श्रीनिवासजी काकानी यांच्याकडून आम्हाला दिव्यांसाठी आज तेल मिळालंय, त्यांचेही महादेव सेवा समिती आभारी आहे. त्यानंतर शेव आणि बुंदी प्रसाद, इथे जो आपल्याला प्रसाद वाटप होतो आहे शेव बुंदीचा, संजयजी काळे आणि दीपक कायस्थ यांच्या या संयुक्त याच्यातून आज आपल्याला प्रसादाचा लाभ मिळतोय. यजमान स्व त्यांच्याकडे आहे प्रसादाचं, त्यांचंही ते आपण टाळ्या वाजवून स्वागत करून आभार व्यक्त करा. त्यानंतर तुळशीच्या मंजुळा आणि बेल भाग्येश शेवाळे आणि प्रतीक माळे यांनी त्याची चांगल्या पद्धतीने संचय आज त्यांनी करून आणलेला आहे, त्यासाठी त्यांचा पण आपण एकदा जोरदार टाळ्या टाळ्या वाजवून आभार व्यक्त करूया. मुखवटा सजावट साजन प्रजापत, आपला जो पारंपरिक मुखवटा आपण इथे महादेवाला इथे लावलेला आहे, तर ती सजावट होती, तर ती सजावट साजन प्रजापत यांनी केलेली आहे, त्याबद्दल महादेव सेवा समिती त्यांचे आभार आहे. दूध प्रसाद जो आहे सागर पोपळे यांच्याकडून आम्हाला मिळाला, त्याबद्दल आम्ही त्यांचेही आभारी आहोत. इथे आपल्या महाराष्ट्राचे लाडके राज्यमंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या उपस्थित झालेले आहेत, श्रीमद दा श्रीयुत दादाजी भुसे यांचा सत्कार.
समितीच्या माध्यमातून साजरा केला जातो. या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं की आता आपण तर दरवर्षाला येतो किंवा तो आजच्या दिवसाला मला बोलणं काही उचित नाही, नाहीतर मग याचा मी गैरवापर केला.
देवाधिदेव महादेवांचे आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद आहेत, याबद्दल माझ्या मनात काही तरी मात्र शंका नाही. आणि तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या, मतदानाचा पवित्र अधिकार वापरला गेला पाहिजे आणि ते पवित्र मतदान करताना तुम्हाला जे योग्य वाटतंय, आहे का नाही, तुमच्या समोर जे काही पर्याय उपलब्ध आहेत त्या पर्यायांच्या पैकी तुम्हाला जे योग्य वाटतंय त्याला तुम्ही मतदान करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
धन्यवाद भुसे साहेब. मी हेच म्हणेल, जो महादेवाचा जो रामाचा आहे तो आमचा आहे.
आपल्या महाराष्ट्राचं जे आता एक निवडणूक आहे, जसं आपलं धार्मिक कर्तव्य असतं तसं आपलं राजकीय कर्तव्यसुद्धा असतं आणि ज्या योगे आपला धर्म टिकला तरच मग पुढे सगळं टिकेल. तर याला अनुसरून इथे महादेव सेवा समितीच्या या महादेव मंदिरात जो मोठा विकासासाठी हातभार लावला आहे, सर्वात जास्त हातभार दादाभाऊ भुसे यांनी लावला आहे, त्याबद्दल आम्ही आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि यावेळेस जास्त वेळ न घेता फक्त एवढेच सांगेल की त्यांचं जसं काय आपलं सहकार्य मिळालं असंच त्यांचंही पुढे मिळत राहू. ते निवडून आल्यावर ते आपल्याला हा आपला जो काही तीर्थक्षेत्र विकास आराखडा टाकायचा मुद्दा राहिला आहे तो एकदा केला म्हणजे सर्व प्रश्न मार्गी लागतील असं वाटतं. तरी हीच आमची त्यांना विनंती आहे आणि शुभेच्छा.
बोलो सियावर.
ॐ जय शिव ओंकारा, प्रभु हरि शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा. ॐ जय शिव ओंकारा.
एकानन चतुरानन पंचानन राजे. हंसानन गरुडासन. वृषवाहन साजे. दो भुज चारु चतुर्भुज.
धर्म, अर्थ और काम, मोक्ष चारों तज के श्याम, सदा शिव के चरणों में आए समर्पे सेवक सारे. हर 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 महादेव, हर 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 महादेव.